नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद गुट्टे. तर मित्रांनो, आपण पाहत आहात महावितरणसाठी विद्युत सहाय्यक पदासाठी जी परीक्षा होणार आहे, त्या परीक्षा संदर्भामध्ये आपण प्रश्नसंचाची सिरीज घेऊन आलेलो आहोत. त्या सिरीजमध्ये आजचा जो भाग आहे तो 12वा भाग आहे. तर मित्रांनो, या भागातील सर्व काही प्रश्नही खूप खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तसेच आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तसेच आपल्या या सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रश्नांची जी KBC म्हणजे आपण यूट्यूबवर आले असता तुम्हाला काही प्रश्न येतील, ऑप्शन क्लिक करायचे आहेत, तर तो पण आपण सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, सुरू करूया या भागातील पहिला प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. कामाच्या ठिकाणी मिळणारा प्रकाश व दिव्याचे निर्माण केलेला प्रकाश यांच्या गुणकास डॅश म्हणतात. Option A द्विक्रिशियल factor, option B space height ratio, option C utilization factor, option D illumination factor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी युटिलायझेशन फॅक्टर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. मोठ्या पॉवर हाऊसिंगमधील आलेख कागद बसवलेली मीटर्स डॅश प्रकारची मीटर्स आहेत. Option A recording, option B वरील सर्व, option C integrating, option D integrating. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए रेकॉर्डिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. विद्युत मंडळाचा दाब डॅश मीटरने मोजतात. Option A energy, option B ampere, option C watt, option D voltmeter. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी व्होल्ट मीटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC shunt motor 200 volt दाबावर 206 प्रवाह घेत आर्मेचर विरोध 0.5 वॅट असल्यास बॅक EMF dash volt असेल. Option A 180 volt, option B 210 volt, option C 190 volt, option D 200 volt. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 190 व्होल्ट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
AC shed phase motor उलट फिरण्यासाठी डॅश करावे. ऑप्शन ए, मोटरचा सप्लाय उलट करावा. ऑप्शन बी, एका वाइंडिंगची टोके उलट करावी. ऑप्शन सी, वरीलपैकी सर्व. ऑप्शन डी, स्टेटर बॉडीची दिशा उलट करावी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, स्टेटर बॉडीची दिशा उलट करावी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. AC मोटरचे स्लिप मोजण्याची डॅश पद्धती आहे. ऑप्शन ए, स्ट्रोबॅक्सिपी पुलीची पद्धत. ऑप्शन बी, ॲमीटर पद्धत. ऑप्शन सी, यांत्रिक पद्धत. ऑप्शन डी, वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. AC single phase मोटरला पुरवठ्याचा दाब कमी केल्यास डॅश होईल. ऑप्शन ए, वेगावर परिणाम होणार नाही. ऑप्शन बी, मोटरचा वेग अमर्याद होईल. ऑप्शन सी, मोटरचा स्टार्टिंग टार्क वाढेल. ऑप्शन डी, मोटरचा वेग कमी होईल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, मोटरचा वेग कमी होईल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. लॉंग ट्रान्समिशन लाईनचे अंतर डॅश असते. ऑप्शन ए, वरीलपैकी नाही. ऑप्शन बी, 100 मैलपेक्षा जास्त. ऑप्शन सी, 50 ते 100 मैल. ऑप्शन डी, 30 ते 50 मैल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, 100 मैलपेक्षा जास्त. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. कोर डॅश पासून बनवतात. Option A, high carbon steel. Option B, stainless steel. Option C, cemented silicon steel. Option D, laminated steel. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, सिलिमेट सिलिकॉन स्टील. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. वीज निर्मिती केंद्रापासून सुरू होणाऱ्या हाय व्होल्टेज ट्रान्समिशन लाईनला डॅश लाईन म्हणतात. Option A, secondary transmission. Option B, secondary distribution. Option C, primary transmission. Option D, primary distribution. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, प्रायमरी ट्रान्समिशन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
AC मोटरची स्लिप डॅश सूत्राने काढतात. ऑप्शन ए यापैकी नाही, ऑप्शन बी NS minus NR भागिले NS गुणिले 100, ऑप्शन बी NR minus NS भागिले NS गुणिले 100, ऑप्शन डी NR minus NS भागिले NR गुणिले 100. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option C NR minus NS भागिले NS गुणिले 100. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. कॉपर ऑक्साईड करून तांब्याचे विद्युत प्रवाह वाहणाऱ्या रेक्टिफायर डॅश रेक्टिफायर म्हणतात. Option A selenium rectifier, option B million rectifier, option C copper oxide rectifier, option D copper rectifier. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option C copper oxide rectifier. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. AC प्रवाहाच्या बदलास विरोध करणाऱ्या घटकास डॅश म्हणतात. ऑप्शन ए शुद्ध कॅपॅसिटन्स, ऑप्शन बी शुद्ध विरोध, ऑप्शन सी वरील सर्व, ऑप्शन डी शुद्ध इंडक्टन्स. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी शुद्ध इंडक्टन्स. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. कामाच्या जागी पडणारा प्रकाश कामाची जागा व प्रकाश निर्मिती केंद्र यातील अंतराच्या व्यस्त प्रमाणात बदलतो, यास डॅश लॉ म्हणतात. Option A illumination, option B यापैकी नाही, option C inverted squares, option D brightness. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी इन्व्हर्टर स्क्वेअर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे. अल्टरनेटमधील EMF बरोबर डॅश आहे. ऑप्शन ए EMF भागिले फेज थीटा ZNP भागिले 60 minus P, option B EMF कंसात ZNP भागिले 60 गुणिले 2 गुणिले 10, ऑप्शन सी EMF भागिले फेज बरोबर 4.44, ऑप्शन डी यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी यापैकी नाही. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न जो की आपल्यासाठी हा आहे.
व्यास कमी व रुंदी जास्त असलेल्या रोटरला डॅश टाईप रोटर म्हणतात. Option A smooth cylindrical type rotor, option B salient type, option C induction type rotor, option D non salient type rotor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D non salient type rotor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. एका DC shunt motor आर्मेचरचा विरोध 0.5 वॅट आहे. शंट मोटरचा प्रवाह 10 पासून वाढून 100 झाला तर तिचा बॅक EMF dash पर्यंत कमी होईल. Option A 10 volt, option B 18 volt, option C 15 volt, option D 20 volt. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी 20 व्होल्ट. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. AC दाबाच्या बदलास विरोध करणाऱ्या घटकास डॅश म्हणतात. ऑप्शन ए शुद्ध विरोध, ऑप्शन बी शुद्ध इंडक्टन्स, ऑप्शन सी वरील सर्व, ऑप्शन डी शुद्ध कॅपॅसिटन्स. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी शुद्ध कॅपॅसिटन्स. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. अमोनियम सल्फेटच्या द्रावणात बुडालेल्या प्लेटमध्ये शिशाच्या प्लेटकडून ॲल्युमिनियमच्या प्लेटकडे विद्युत प्रवाहाचे वहन होत अशा रेक्टिफायरला डॅश म्हणतात. Option A selenium rectifier, option B copper rectifier, option C millium rectifier, option D electrolytic rectifier. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी इलेक्ट्रोलिटिक रेक्टिफायर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. विद्युत मंडळाचा प्रवाह डॅश मीटरने मोजतात. Option A watt, option B voltmeter, option C energy, option D ampere. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी व्होल्टमीटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC मोटरमधील आर्मेचरचा विरोध डॅश असतो. Option A medium, option B यापैकी नाही, option C high, option D low. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी लो. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
AC single phase मोटरचा वेग नियंत्रणासाठी डॅश डॅश स्टार्टर उपयुक्त आहे. Option A dual starter, option B capacitor back starter, option C resistance starter, option D reversing starter. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी रिव्हर्सिंग स्टार्टर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. कारखान्यामध्ये AC three phase मोटरचा वापर जास्त होतो कारण? ऑप्शन ए वरीलपैकी सर्व, ऑप्शन बी रचना भक्कम व सुरक्षित आहे, ऑप्शन सी लोडवर पॉवर फॅक्टर चांगला आहे, ऑप्शन डी स्वतः होऊन सुरू होतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए वरील सर्व. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. ज्या विरोधातून AC प्रवाह पाठवला असता त्यात उष्णता निर्माण होते त्यास डॅश डॅश म्हणतात. ऑप्शन ए शुद्ध विरोध, ऑप्शन बी शुद्ध कॅपॅसिटन्स, ऑप्शन सी शुद्ध इंडक्टन्स, ऑप्शन डी वरील सर्व. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए शुद्ध विरोध. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. व्यास जास्त व रुंदी कमी असलेल्या रोटरला डॅश डॅश टाईप रोटर म्हणतात. Option A smooth cylindrical type rotor, option B non self type rotor, option C induction type rotor, option D salient type rotor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option D salient type rotor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC जनरेटरची आर्मेचर वाइंडिंग डॅश डॅश व डॅश डॅश प्रकारे करता येते. ऑप्शन ए लाईट व हेवी, ऑप्शन बी शंट व सिरीज, ऑप्शन सी पॉझिटिव्ह व निगेटिव्ह, ऑप्शन डी वेव्ह व लॅप. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी वेव्ह व लॅप. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. वाइंडिंग गुंडाळलेल्या लोखंडी गाभ्यास डॅश डॅश म्हणतात. Option A core, option B armature, option C rotor, option D stator. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कोअर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
DC shunt motor सुरू करण्यासाठी डॅश स्टार्टर म्हणतात. Option A DC 2 point, option B DC 3 point, option C DC 4 point, option D DC 5 point. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी DC 3 point. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC जनरेटरमधील कम्युटेटर हा डॅश रेक्टिफायर आहे. Option A tungsten, option B copper oxide, option C electrical, option D mechanical. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी मेकॅनिकल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. कायम गतीची आवश्यकता असलेल्या ठिकाणी डॅश मोटर वापरावे. ऑप्शन ए वरीलपैकी नाही, option B DC compound, option C DC series, option D DC shunt. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी DC shunt. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC जनरेटरची समांतर जोडणी करण्यासाठी सप्लायची टोके पहिल्या जनरेटरच्या डॅश. ऑप्शन ए पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह व निगेटिव्हला निगेटिव्ह जोडावे. ऑप्शन बी पॉझिटिव्हला निगेटिव्ह व निगेटिव्हला पॉझिटिव्ह जोडावे. ऑप्शन सी पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह व निगेटिव्हला अर्थिंग जोडावी. ऑप्शन डी वरीलपैकी कोणतेही एक. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह व निगेटिव्हला निगेटिव्ह जोडावे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. इक्विलायझर बस बारचा उपयोग डॅशसाठी करतात. ऑप्शन ए DC shunt जनरेटरची समांतर जोडणी करण्यासाठी, ऑप्शन बी DC series जनरेटरची समांतर जोडणी करण्यासाठी, ऑप्शन सी DC compound जनरेटरची समांतर जोडणी करण्यासाठी, ऑप्शन डी वरीलपैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी DC compound जनरेटरची समांतर जोडणी करण्यासाठी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. शॉर्ट ट्रान्समिशन लाईनचे अंतर डॅश असते. ऑप्शन ए 30 ते 50 मैल, ऑप्शन बी 50 ते 100 मैल, ऑप्शन सी वरीलपैकी नाही, ऑप्शन डी 100 मैलपेक्षा जास्त. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 30 ते 50 मैल. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
DC जनरेटरची समांतर जोडणी करताना टर्मिनलचा दाब डॅश असावा. ऑप्शन ए वरीलपैकी नाही, ऑप्शन बी वेगवेगळ्या पोलॅरिटीची, ऑप्शन डी सी समान, ऑप्शन डी असमान. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी समान. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. एनर्जी मीटर डॅश प्रकारातील मीटर्स आहेत. ऑप्शन ए वरील सर्व, option B recording, option C integrating, option C integrating. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी इंटिग्रेटिंग. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. डॅश हे प्रकाश मोजण्याचे आंतरराष्ट्रीय प्रमाण आहे. Option A foot candle, option B flux, option C illumination, option D watt. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी लक्स. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. इंटरपोलची वाइंडिंगच्या डॅश सिरीजमध्ये जोडतात. Option A shunt field, option B वरीलपैकी सर्व, option C series field, option D armature. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी आर्मेचर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC shunt व DC series मोटरचे एकीकरण केलेल्या मोटरला डॅश मोटर म्हणतात. Option A DC universal motor, option B DC compound motor, option C वरीलपैकी नाही, option D DC link motor. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे option B DC compound motor. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC जनरेटरची समांतर जोडणी करताना दोन्ही जनरेटर डॅश असावेत. ऑप्शन ए सारख्या क्षमतेचे, ऑप्शन बी वेगवेगळ्या क्षमतेचे, ऑप्शन सी एकाच कंपनीचे, ऑप्शन डी एकाच इंधनाच्या प्राईम मूवरचे. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए सारख्या क्षमतेचे. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. दोन जनरेटर्सची जोडणी डॅशसाठी करतात. ऑप्शन ए दाब विभागण्यासाठी, ऑप्शन बी लोड विभागण्यासाठी, ऑप्शन सी एका जनरेटरचा पूर्ण तोटा दुसऱ्या जनरेटरवर जोडण्यासाठी, ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी लोड विभागण्यासाठी.
तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC जनरेटरच्या आर्मेचर कंडक्टरमध्ये निर्माण झालेला दाब डॅश मार्फत टर्मिनलकडे पाठवला जातो. ऑप्शन ए कॉम्युटेटर व ब्रश, ऑप्शन बी आर्मेचर व ब्रश, ऑप्शन सी होल्डर व ब्रश, ऑप्शन डी ब्रश व रॉकर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए कॉम्युटेटर व ब्रश. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. AC single phase motor उलट फिरण्यासाठी डॅश करावे. ऑप्शन ए मोटरची सप्लाय उलट करावी, ऑप्शन बी स्टार्टिंग वाइंडिंग टोके उलट करावी, ऑप्शन सी रनिंग वाइंडिंग व स्टार्टिंग वाइंडिंगची टोके उलट करावी, ऑप्शन डी पुरवठ्याचा दाब AC ऐवजी DC द्यावा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी स्टार्टिंग वाइंडिंग टोके उलट करावी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. पहिल्या जनरेटरच्या समांतर जोडलेल्या जाणाऱ्या दुसऱ्या जनरेटरला डॅश डॅश म्हणतात. Option A outgoing generator, option B incoming generator, option C helping generator, option D यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी इनकमिंग जनरेटर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC जनरेटरच्या वाइंडिंगमध्ये होण्याचा लॉसेसला डॅश लॉस म्हणतात. Option A armature loss, option B copper loss, option C iron loss, option D field loss. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कॉपर लॉस. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. पॉवर फॅक्टर सुधारण्यासाठी लोडच्या समांतर डॅश जोडावे. Option A capacitance, option B capacitor power, option C capacitor starting, option D वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी कॅपॅसिटर पॉवर. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC shunt फील्डचा विरोध डॅश असतो. Option A low, option B यापैकी नाही, option C medium, option D high. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी हाय. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे.
DC जनरेटरमधील आर्मेचर रिंग कनेक्शन परिणाम कमी करण्यासाठी डॅश. ऑप्शन ए, आर्मेचरवरील लोड वाढवतात. ऑप्शन बी, यापैकी नाही. ऑप्शन सी, शंट फील्डवर करंट वाढवतात. ऑप्शन डी, इंटरपोल बसवतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, इंटरपोल बसवतात. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. मोटरच्या रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डचा वेग डॅश डॅश सूत्राने काढतात. ऑप्शन ए, 120 भागिले एफ. ऑप्शन बी, 120 पी भागिले एफ. ऑप्शन सी, एफ गुणिले पी भागिले 120. ऑप्शन डी, 120 एफ भागिले पी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, 120 एफ भागिले पी. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. DC जनरेटरच्या आर्मेचर कंडक्टरमधील चुंबकीय क्षेत्रामुळे मुख्य चुंबकीय क्षेत्र कमजोर होते, त्याला डॅश म्हणतात. Option A, armature reaction. Option B, यापैकी नाही. ऑप्शन सी, आर्मेचर कंडक्टरची कमजोरी. ऑप्शन डी, शंट फील्डची अकार्यक्षमता. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, आर्मेचर रिॲक्शन. तर मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न, जो की आपल्यासाठी हा आहे. AC supply frequency कमी केल्यास कॅपॅसिटिव्ह रिॲक्शन डॅश होईल. ऑप्शन ए, कमी होईल. ऑप्शन बी, यापैकी नाही. ऑप्शन सी, कायम राहील. ऑप्शन डी, जास्त होईल. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, जास्त होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.